नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगरबत्ती आणि स्टीलच्या डब्याची एक अशी ट्रिक, ज्या ट्रिकमुळे तुम्हाला तुमची कामं अगदी सोप्या पद्धतीने आणि वेळेच्या आत करता येतील. क्लिनिंगच्या आणि मनी सेव्हिंगच्या टिप्ससुद्धा तितक्याच महत्त्वपूर्ण आहेत, त्यामुळे video शेवटपर्यंत बघा. आजचा video जर आवडला तर व्हिडिओला लाईकही करायला विसरू नका. video कुठून बघताय तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. पहिली टीप आहे क्लिनिंगची आणि किचनमध्ये अशा प्रकारच्या plastic च्या प्लेट आपल्याकडे असतात, तर या plastic च्या प्लेट जेव्हा व्हाईट असतात किंवा कुठलंही भांडं जेव्हा plastic चं व्हाईट असतं तेव्हा त्यावरती कशाचे तरी डाग असे पडले जातात, म्हणजे हळदीचे असू द्या, भाज्यांचे, फळांचे. तर हे जे डाग आहेत तर हे पूर्णपणे आपल्याला नाहीसे करायचे असतील, घालवायचे असतील तर यावरती खायचा सोडा थोडासा टाकायचा आहे किंवा बेकिंग सोडा टाकला तरी चालेल. तर यावरती खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर यावर टाकायची थोडीशी, अगदी पाव चमचा, आणि त्यावर स्प्रेड करायची ही पावडर आणि त्यानंतर विनेगर टाकायचे अर्धा चमचा आणि हे सगळं एकदम छान स्प्रेड करून प्लेटवर ठेवायचं 5 ते 10 मिनिटांसाठी. त्यानंतर साध्या स्क्रबरने भांडे घासायच्या, याला सहज हाताने, हलक्या हाताने घासून स्वच्छ पाण्याने धुवायचं. पांढरी शुभ्र प्लेट तुम्हाला दिसून येईल. पूर्ण हळदीचे डाग असतील, भाजीचे असतील, कशाचेही डाग कितीही स्ट्रॉंग असले तरी निघून जातील. दुसरी आपली किचन टिप आहे, ती देखील तेवढीच युजफुल आहे महिलांसाठी आणि महत्त्वाची आहे. खूप जास्त महिलांना हे माहीत नसतं की आपण जेव्हा दूध तापायला ठेवतो एखाद्या पुड्यातलं, तेव्हा पुड्यातलं दूध भांड्यात ओतताना म्हणजे एखाद्या पातेल्यात ओतताना थोडंसं पाणी अगोदर घालायचं, म्हणजे पाणी घातल्यामुळे पातेल्यावरती डायरेक्टली दूध पडत नाही आणि दूध जे आहे ते भांड्याला चिटकत नाही. कितीही तापवलं तरी देखील भांड्यातलं दूध जे आहे ते जळत देखील नाही, कारण पाणी अगोदर टाकलेलं असतं. तर पाण्याचं कोटिंग हे आपल्या भांड्याला अगोदर लागलं जातं, त्यामुळे दूध आहे ते जळण्याची शक्यता नसते. पुढची आपली टीप आहे रियूज आयडिया. घरात जेव्हा अशा प्रकारचे ज्वेलरीचे बॉक्स पडलेलेच असतात तेव्हा त्याचा आपण रियूज जर केला तर इथे आपल्या एका वस्तूचा रियूज होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी काही नवीन वस्तू तयार होणार असते ती विकत आणण्यापासून आपण थांबतो, म्हणजे तिथे आपली मनी सेविंग होते. तर वस्तूंचा रियूज करण्यासोबतच मनी सेविंगसुद्धा होते, त्यामुळे दोन्ही बाबतीत आपल्याला ही टीप युजफुल आहे.
घरातले ज्वेलरी बॉक्स असतात ते घ्यायचे, टाकाऊ असतील ते, आणि त्याला असं बॅक साईडला डबल टेप लावायचा आहे आणि टोपणाकडचा जो भाग असतो या बॉक्सचा तो वरती भिंतीवरती चिटकवून ठेवायचा आहे. याचा वापर काय ठेवण्यासाठी करतोय आपण ते बघणं गरजेचं आहे. तर हा जेव्हा बॉक्स मी भिंतीवर लावला तेव्हा यावरती मला वेगवेगळ्या वस्तू ठेवण्यासाठी ऑप्शन्स मिळाले, कारण की ज्यावेळी आपण ज्वेलरीचे बॉक्स घरात पडलेले असतात तेव्हा ते कुठल्याच कामाचे नसतात. एक तर आपण ज्वेलरी ठेवतो, कानातले वगैरे ठेवतो आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला यामध्ये दुसरं काही ठेवता येत नाही. हा जो टूल आहे हा बनवला तर आपण स्टडी टेबलला लावला तर पेन ठेवू शकतो, देवाजवळ लावला तर काडीपेटीसुद्धा ठेवू शकतो, जी दररोज लागते, हलकी फुलकी वस्तू आहे, वजन देखील याला सहन होतं. सोबत ब्रश देखील ठेवण्यासाठी तुम्ही हा हॉस्टेलला राहत असाल तर उपाय करू शकता की तुम्हाला एखादा बॉक्स आणायची गरज नाही किंवा मग तुम्हाला एखादं holder आणायची गरज नाही आहे ब्रशसाठी. दुसरी टीप, दालचिनीचा तुकडा साखरेच्या डब्यात टाकल्याने साखरेला मुंग्या होत नाही, म्हणून हा उपाय नक्की करा पावसाळ्यात तरी, कारण पावसाळ्यात बऱ्याचदा साखरेला मुंग्या झालेल्या दिसून येतात. पुढची टीप आहे अगरबत्तीची. अगरबत्ती जी असते ती जळाल्यानंतर त्याची जी छोटीशी काडी राहते बघा, त्या काडीचा आपण इथे रियूज करतोय. काडी आहे तर ती अगदी छोटीशी असते आणि याचा खूप ठिकाणी आपल्याला वापर करता येतो. तुम्ही म्हणाल यापेक्षा वेगळी काडी आपल्याला काडीपेटी बॉक्समध्ये सुद्धा मिळते, पण ती जाड असते आणि त्याचा वापर आपल्याला इथे करता येणार नाहीये. काय करायचं आहे की काडीपेटीची उरलेली काडी घ्यायची आणि त्याला लावायचा आहे थोडासा कापूस, आणि कापूस असा छान गोलाकार लावून घ्यायचा, म्हणजे जशी इयरबड्स असतात त्या पद्धतीने आपल्याला हे तयार करायचं आहे. बघू शकता आता मी विनेगर घेतलं आहे plastic च्या टोपणामध्ये. तर हे जे मिल्टॉनचे माझ्याकडे डब्बे आहेत तर या डब्यांचं जे टोपण आहे तर या टोपणामध्ये काय होतं की धूळ बसते आणि जी क्लिनिंग करताना सहजासहजी निघत नाही. तर ही धूळ काढण्यासाठी या इयरबडचा वापर आपण कापसाच्या करू शकतो, जे कॉटनचे असतात असे, आणि ते रेडीमेड असतील तर ते सुद्धा आपल्याला इथे वापरता येणार नाहीत, कारण ते थोडेसे जाड असतात, ज्यामध्ये plastic ची पाईप असते घातलेली आणि त्यामुळे आपल्याला इथली क्लिनिंग करता येत नाही बघा टोपणाची. तर हा जो टोपणाचा बारीक असा भाग आहे ज्यामध्ये आपण अगरबत्तीची काडी सहज अशी फिरवून तिथली क्लिनिंग करू शकतो. या पद्धतीने टोपणाचा दोन्ही बाजूचा भाग मी पूर्ण क्लीन केला आणि डबा जो आहे तो आपल्याला आता वापरण्यासाठी तयार आहे. बरेच दिवस झाल्यानंतर तुम्ही सुद्धा तुमच्या मिल्टॉनच्या डब्याची टोपणं जर plastic ची असतील तर त्याला विनेगरने स्वच्छ करा, म्हणजे निर्जंतुक होतात आणि त्यामध्ये अडकलेली धूळ काढण्यासाठी अगरबत्तीच्या काडीचा सोबतच कॉटनचा वापर करा. आणि अशा पद्धतीने ही जी खोलगट एरिया असते तर यामध्ये अडकलेली धूळ सहजरित्या काढून घ्या.
अशा प्रकारे माझ्याकडे असलेला plastic चा डबा होता, त्याचे सगळे जे टोपणं होते तर ते मी सगळे स्वच्छ केलेले आहे, जे अशा प्रकारचे होते ते. टीप आवडली असेल तर क्लिनिंगची आहे, शिवाय आरोग्याच्या संबंधित जर आपण विचार केला तर भांडी स्वच्छ असली की आरोग्यही चांगलंच राहतं. त्यामुळे भांडी साफ करण्यासाठी तुमच्याकडे असलेल्या घरातल्याच किचनमधल्याच विनेगरचा वापर करून भांडी आहेत ती स्वच्छ करा. एकतर plastic असतं आणि plastic वर धूळ साठली की ती खराब दिसतं, म्हणून त्याला वेळोवेळी क्लीन करणं गरजेचं आहे. फायनली आपलं टोपण एवढं छान क्लीन झालं आहे की अगदी नव्यासारखी चकाकी आली आहे. पुढची टीप आहे, plastic च्या डब्याचं असेल किंवा मग स्टीलच्या डब्याचं असेल, जर यामध्ये एखादी वस्तू असेल आणि ती भाजी किंवा तो भात यामध्ये भरलेला 2
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा video सोबत आणि आजचा video सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.